कोकणामध्ये रोजगाराकरता आपल्याला काहीतरी करता येईल का या उद्दिष्टाने या चॅनलची आपण निर्मिती करत आहोत. मित्रांनो, कोकणामध्ये पर्यटनासाठी खूप मोठा वाव आहे. मुंबईचा जर विचार केला तर मुंबईपासून जर आपण रेल्वेचा प्रवास करत असू तर 4 ते 5 तासामध्ये आपण कोकण, ज्या या कोकणाला कवी तसे लेखकांनी स्वर्गभूमी म्हटले आहे, या स्वर्गभूमीमध्ये तुम्ही येऊ शकता. शनिवार रविवार पकडून जरी तुम्ही या ठिकाणी आले तर तुमचा या दिवसाचे या ठिकाणी सार्थक होऊ शकतो. आमचा हा चॅनल काढण्याचा उद्दिष्ट एवढाच आहे की जर तुम्ही पर्यटनासाठी घरातून बाहेर निघणार असाल तर तुम्हाला हे पर्यटन कशा प्रकारे स्वस्तात स्वस्त करता येईल. म्हणजे उदाहरण द्यायचं बोललं तर तुम्हाला कुठल्या रेल्वे स्टेशनला उतरायला लागेल, त्या रेल्वे स्टेशनवरून जो पॉईंट आहे जिथं आपण फिरू शकतो त्या पॉईंटवरती जाण्याची रिक्षाची सोय, किंवा त्या पॉईंटवरती गेल्यानंतर तिथं कोणतं हॉटेल स्वस्त तुम्हाला भेटू शकतं, कोणत्या ठिकाणी जेवण चांगलं भेटू शकतं, अशा दृष्टिकोन डोक्यामध्ये ठेवून आणि कोकणामध्ये रोजगार निर्मिती करण्याच्या हेतूने या चॅनलची आम्ही निर्मिती केलेली आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी याला सबस्क्राईब करा, जेणेकरून जर तुम्हाला कधी पर्यटनासाठी निघायचं असेल तर या चॅनलचा तुम्हाला खूप उपयोग होऊ शकतो. धन्यवाद.